PM Kisan Yojana ही केंद्र सरकारची एक प्रमुख योजना आहे. या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. ही योजना 1 फेब्रुवारी 2019 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेतील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी ६,००० रुपयांची मदत दिली जाते. शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात प्रत्येकी २,००० रुपये तीन हप्त्यांमध्ये जमा केले जातात. केंद्र सरकार अंतर्गत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे हस्तांतरित करण्यात आले होते. अशातच आता PM Kisan योजनेचा 19वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यातील 24 तारखेला वितरित केला जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. PM Kisan योजनेतील लाभार्थ्यांची यादी ही ऑनलाईन उपलब्ध आहे. यामुळे शेतकरी PM किसान निधीचा 19वा हप्ता आपल्याला मिळेल की नाही हे शेतकरी सहज तपासू शकतात. यादी पाहण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची अधिकृत वेबसाईट म्हणजेच pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर शेतकरी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. तेथील लाभार्थी यादी पर्याय निवडा. एक फॉर्म उघडेल. यामध्ये प्रथम आपल्या राज्याचे नाव निवडा, नंतर जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. सर्व माहिती भरल्यानंतर गेट रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करा. नंतर तुमच्या गावातील पंतप्रधान किसान योजनेच्या लाभार्थ्यांची यादी तुमच्यासमोर उघडेल. जर तुमचे नाव या यादीत असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.